Deshmukh हत्या प्रकरणात वाल्मिक कराडच मास्टरमाइंड, सीबीआय दाखल केलेल्या दोषारोपात उल्लेख. कराड मास्टरमाइंड चाटे घुले प्यादे, आमदार सुरेश धस यांचा आरोप. धनंजय मुंडेंचा राजीनामा घ्या, दमानियांची मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांकडे मागणी. शक्तीपीठ महामार्गाला शेतकऱ्यांचा विरोध कायम, शेतकरी बारा तारखेला मुंबईत धडकणार. राहुल गांधींना नाशिक कोर्टात हजर राहण्याचे आदेश, सावरकरांविषयी केलेल्या वक्तव्याबाबत होणार सुनावणी. कोरटकर विरोधात गुन्हा दाखल, पोलिसांकडून कसून शोध, नागपुरात संताप. पुणे शहराला पूर्वीप्रमाणेच मिळणार पाणी, कालवा सल्लागार समितीचा निर्णय, पुणे शहराला मिळणारा पाण्याचा कोटा कायम. नवी मुंबईच्या उलवेत पत्नीकडून पतीची हत्या, दोन मित्रांच्या मदतीनं पत्नीनं पतीला संपवलं. शनिदेवाच्या शिळेवर ब्रँडेड तेलाचाच अभिषेक, शिळेची झीज होऊ नये म्हणून निर्णय.